आता प्रॅगमेंट चिल्लण म्हणजे काय तर प्रॅग्नेंट म्हणजे व्यवहार तुम्ही बघा आपली माणसं पूर्वी शाळेत जात नव्हतं जरी आपल्या माणसाने चांगले किल्ले बांधले आपल्या माणसांनी अजिंठा वेरळ सारखी लेणी उभा केली की ज्या लेण्याचं छेद बघितलं तर आज पण ते वाऱ्या मा खालतंय असं वाटतं आणि पाच पाचशे सात सातशे वर्ष ही माणसं त्या लेण्यावरती काम करत करतात ताजमहल शाहजहान नाही बांधला सामान्य माणसांनी मानला क्रांतीसिंह नानाबाईला असं म्हणायचे की आपल्याकडचा जो शेतकरी आहे तो इतका हुशार आहे की मिरची आहे रोप लावण्याची ती ह्या पुढे फिकी पडेल माझा मुद्दा असा आहे की हा झाला प्रॅग्मॅटिझम हा झाला व्यवहारवाद त्या माणसांच्याकडे औपचारिक शिक्षण नव्हतं कर्मीर भाऊराव पाटील फारसी शेतकरी नव्हते तर अनेक बॅरिस्टर आणि अनेक डॉक्टर निर्माण केले प्रदेशामध्ये संत गाडगेबाबा हे पण फारसे शिकलेले नव्हते पण कीर्तन उतरून म्हणजे आचार्य आपले असं म्हणायचे पहावं म्हणत आणि गाडगे बाबाला पहावं कीर्तनात कुठेतरी फळफडून लिहिलेलं असायचं गाडगेबाबांचे कीर्तन होणार आहे आणि त्या ठिकाणी हजारो माणसं बैलगाड्या झुपून यायचे अण्णांचा धागा तो ट्रॅक्लिझमचा आहे म्हणजे अण्णांनी बॅरिस्टर पेजी पाठला सांगितलं होतं कर्मेर अण्णाने की तू रोज दहा इंग्रजी शब्द पाठ नाही केले संध्याकाळी मी जेवण देणार नाही मी इंग्रजी कसा शिकलो नावाचं निबंध त्यांनी लिहिलाय पी जी पाटलांनी आणि त्यात त्यांनी सांगितलंय की आम्हाला सिनियर पोरांना आम्हाला ज्युनियर पोरांना इंग्रजी शिकवायला लावायचे वाक्य म्हणायला लावायचे म्हणजे ते काय करत होते प्रॅग्मॅटिक व्यवहारवादी मौखिक परंपरा जी आहे ती त्यांनी मुलांच्या मध्ये रुजवली तेव्हा माझा एक्झॅक्टली तोच मुद्दा आहे की वसंत आम्हाला तुमच्या परिसरामध्ये तमाशा महोत्सवाचं आयोजन करतात ह्यात वेगळं काही नाही कारण तुमच्या गावाचं एक डी एन कितीतरी वर्ष मुक्ताई देवीच्या श्रावण सहा मंगळवारी तुम्ही तमाशाचे कार्यक्रम ठेवता आणि तमाशाला लोकाश्रय महत्वाचं कुणी दाखवावं बेरडे गावातून दाखवावं काल अगदी तुमची मिरवणूक बिघडली होती तर त्या सुरव्यांचा जो सनही तापा होता त्याच्यावरती त्याला बरव्यांचा जो सने तापा होता त्याला लोकांनी एवढे पैसे दिले की मूळ बेधागे जे असेल त्याच्यापेक्षा जास्त पैसे जमले असतील त्याला म्हणायचं लोकाश्रय हा लोकाश्रय देण्याची परंपरा जी आहे की ही तुमच्या बिर्ले गावाने जपलेली आहे की हेच केलं मग तमाशा सुरू झाल्यापासून काय व्हायला लागलं बघा तुमच्या गावात राज्य तमाशा कलावंत यायला लागले तुमच्या गावात राज्य सिनेमा कलावंत यायला लागले तुमच्या गावात संपतराव पालकरांच्या सारखे तमाशाचे अभ्यास घ्यायला लागले तुमच्या गावात सागर मलगुंडे का तरुण कार्यकर्ता हे वेगळं काम बघायला यायला लागला बरोबर आहेत सगळी याचा अर्थ त्यांनी हा पाच जागा केला आणि म्हणून बेर्लेगावची ओळख जशी मुक्ताई देवी आहे बेर्लेगावची ओळख जशी बेल्लेश्वरचं मंदिर आहे तसं आधीकडच्या दहा बारा वर्षामध्ये बेर्लेगावची ओळख हे बेल्लेचा तमाशा महोत्सव हे राज्यभरती आहे मी या बेल्लेगावाला तमाशाची पंढरी म्हणतो आणि या तमाशाच्या पंढरी मधला पांडुरंग म्हणजे वसंतांना असं आमच्या वाटतात संपतरावच्या बरोबर चांगले वागतात माझ्याशी चांगले वागतात आणि गावात तुमच्याशी चांगलं वाजगत नाही असं कधी होत नाही जो चांगला असतो तर गावात पण चांगला असतो बाहेर पण चांगला असतो म्हणून जाता आता वाढदिवसा शुभेच्छा देताना 이컨대 위반점을 도움이 되고 아마 다찬라스는뿐 찬글라스다